नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री अमृता खानविलकरने नुकतीच केदारनाथ व बद्रीनाथ यात्रा पूर्ण केली. अभिनेत्री प्राजक्ता माळीसह अमृता या यात्रेला गेली होती. या यात्रेदरम्यानचे सुंदर फोटो, व्हिडिओ अमृताने सोशल मीडियावर शेअर केले होते. मात्र केदारनाथवरून मुंबईला परतल्यावर अमृताची प्रकृती बिघडली आहे. सध्या ती डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली उपचार घेत आहे. यामुळे केदारनाथला जाण्यापूर्वी काय काय काळजी घ्यावी याबद्दल अमृताने व्हिडिओ शेअर करत तिच्या चाहत्यांना माहिती दिली आहे. दरम्यान अमृता म्हणाली, हॅलो नमस्कार, मी काल केदारनाथवरून आले आणि आज आजारी पडल्यामुळे सलाईन लावा लागली. गेल्या 2-3 दिवसांपासून मी प्रचंड आजारी पडले होते, पण मी तिथे डोळे गोळे घेऊन दिवस काढले. पण आता जे लोक केदारनाथला जाणार आहेत त्यांना एक गोष्ट मी आजवरूनही सांगते. केदारनाथ मंदिर समुद्रपाटापासून सुमारे 11,000 फूट उंचावर आहे. ते खूप जास्त वरती आहे. त्यामुळे या यात्रेला जाण्याआधी तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. पुढे म्हणाले, ट्रेक करून परत खाली येत असताना मला प्रचंड त्रास झाला होता. ते शेवटचे 4 किलोमीटर बापरे असं झालं होतं की मी तुम्हाला सांगू शकत नाही. आता मला बॉडी पेन वगैरे नाहीये, पण माउंटेन सिकनेस अजूनही आहे. त्यामुळे केदारनाथला जाताना खूप काळजी घ्यावे. गोळ्या वगैरे घेऊन जा. ORS त्याच्याबरोबर ठेवा. अशक्तता वाटले की ORS प्या, पाणी प्या, पण प्रकृतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाई गडबडीत ही ट्रिप करू नका. जर तुम्ही तिथे जात असाल तर त्या वापरताना वातावरणाशी जुळवून घ्या. एक दिवस तिथे राहा, दुसऱ्या दिवशी दर्शन घ्या. दर्शन घेतल्यावर सुद्धा एक दिवस शक्य असेल तर तिथे राहा, त्यानंतर खाली या. आमचं नशीब चांगलं होतं म्हणून ट्रॅक दरम्यान पाऊस पडला नाही, कोणतीही दगदग झाली नाही, पण वातावरणाचा त्रास होतो. एका पॉइंटला ते अशक्य होतं. प्रत्येकाचे या यात्रेदरम्यानचा अनुभव वेगवेगळा असेल, प्रत्येकाने तो सांगितला पाहिजे. आमची यात्रा सुंदर झाली पण तेवढीच आमच्यासाठी आव्हानात्मक होती. ही यात्रा अजिबातच सोपी नाहीये, असं अमृता खानविलकरांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.